स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात ठाणे महापालिकेची महिला व बालकांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिरं. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे राबवण्यात येत असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिकेतर्फे महिला व बालकांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येत आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात राबवण्यात येणाऱ्या या अभियानाची ठाण्यातील सुरुवात बुधवार सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून वर्तकनगर येथील लोकमान्य टिळक नर्सिंग होम कोरस रुग्णालय येथून होणार आहे. स्त्रियांचे आरोग्य आणि सबलीकरण हे आपल्या कुटुंबाचे, समाजाचे आणि अखेरीस संपूर्ण राष्ट्राच्या प्रगतीचा केंद्रबिंदू असतो. त्या अनुषंगाने आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाची आखणी करण्यात आली आहे. त्याचा शुभारंभ बुधवार सतरा सप्टेंबर रोजी इंदोर, मध्य प्रदेश येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्या समारंभाचे थेट प्रक्षेपण लोकमान्य टिळक नर्सिंग होम कोरस रुग्णालय येथे करण्यात येणार असून त्यास लोकप्रतिनिधी, डॉक्टर, आरोग्य सेविका आदी उपस्थित राहणार आहेत.